तुमचे जे श्रम आहेत किंवा तुम्ही जे मार्गदर्शन घेता त्याची योग्य पद्धतीने तुम्ही जर सांगड घातली, म्हणजे मार्गदर्शन आणि तुमचा अभ्यास, तर तुम्ही हा स्पर्धा परीक्षांचा जो गड आहे तो नक्कीच सर करू शकता. आपण असं म्हणतो की पाषाणाला देखील आपण सतत हातोडे घातले तर तो फुटतो. तर विषयाचं तर काय आहे, म्हणजे शेवटी तो अभ्यास आणि रिव्हिजननीच तो आपण क्रॅक करू शकतो किंवा तो पेपर किती हार्ड असला तरी तो टॅकल करू शकतो. एक्झामिनेशन हॉलमध्ये तुमचं टेम्परामेंट कसं आहे आणि तुम्ही क्वेश्चन पेपरमध्ये कोणत्या अप्रोचनी बघताय याला खूप महत्व आहे. कारण तो जो दिवस आहे तो खरं मोहिमेचा दिवस आहे, तो लढाईचा दिवस आहे आपला. सर्वोत्तम गोष्टी ज्यांना मिळतात, जे त्यागपूर्वक परिश्रम करून आणि स्वतःच्या प्रयत्नांवर अतूट विश्वास ठेवतात, त्यांना ते सर्वोत्तम आणि ते नेत्रदीपक यश प्राप्त होत असतं. सर्वप्रथम मी आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, आपल्या युनिक अकॅडमीचे संचालक माननीय तुकाराम जाधव सर आणि मला सर्वांचे बहुमूल्य असे मार्गदर्शन जे लाभले ते युनिक अकॅडमीचे माझे सर्व गुरुजन वर्ग यांना वंदन करतो आणि आजच्या माझ्या मनोगताला मी सुरुवात करतो. सर्वप्रथम आज तुम्ही इथं म्हणजे हा जो कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे इथे यशस्वीतांचे काही अनुभव जे असतील आणि त्यांना जे काही अपेक्षित किंवा अनपेक्षित असे सर्व प्रकारचे जे अनुभव आले ते तुमच्याशी शेअर करून तुम्हाला कुठेतरी ते यश मिळवण्यामध्ये एक मदतशीर किंवा तुम्हाला उपयोगी असे ठरतील यासाठी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले आहे. तर माझा एक अल्प परिचय तर सरांनी करून दिलेलाच आहे, त्यामुळे नव्याने परिचय करून देण्याची काही गरज नाही. पण सर्वात प्रथम मी एवढेच सांगेल की तुम्ही जे मार्गदर्शन घेता, क्लासेसमधून घेता, यूट्यूबवरून घेता किंवा इतर कोणत्या माध्यमांमधून घेता, तर त्याची तुम्ही म्हणजे तुमचे जे श्रम आहेत किंवा तुम्ही जे मार्गदर्शन घेता त्याची योग्य पद्धतीने तुम्ही जर सांगड घातली, म्हणजे मार्गदर्शन आणि तुमचा अभ्यास, तर तुम्ही हा स्पर्धा परीक्षांचा जो गड आहे तो नक्कीच सर करू शकता. पण याच्यात अनेक प्रकारचे अडथळे देखील असतात. कधी कधी कमी मार्क्स थोडेसे राहतात, कमी मार्कांनी प्रिलिम्स राहते, मेन्स राहते तुमची. मग अशा वेळी तुम्ही न डगमगता आणि न खचता स्वतःच्या ध्येयाप्रती कसे तुम्ही सतत कार्यरत राहाल याच्यासाठी तुमच्यामध्ये एक पॉझिटिव्हिटी किंवा पॉझिटिव्ह अप्रोच असणं खूप गरजेचं आहे आणि स्टॅबिलिटी ही देखील खूप गरजेची आहे. म्हणजे बरेचसे विद्यार्थी असे करतात की नुसतेच वाचन करत जातात, वाचत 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 जातात, पण नुसत्या वाचनाने हे स्पर्धा परीक्षांमधलं जे यश आहे ते कुठंतरी येत नसतं. तर त्याच्यासाठी एक वेगळ्या प्रकारचा अप्रोच किंवा जो दृष्टिकोन आहे, रिअलिस्टिक अप्रोच जो आहे तो अत्यंत आवश्यक आहे. आणि स्पर्धा परीक्षांच्या या प्रवासामध्ये म्हणजे मार्गक्रमण करत असताना अनेक सुखद दुःखद किंवा अपेक्षित अनपेक्षित किंवा अगदीच असे कधी कधी खूप खचून गेल्यासारखे देखील अनुभव येतात. तर अशा अनुभवांमधून जर तुम्हाला बाहेर पडायचं असेल तर नुसता अभ्यास किंवा स्पर्धा परीक्षांमध्ये गुंतून राहणे किंवा असं नाही, एखादा तुम्ही एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटी असेल किंवा तुमचा छंद असेल तो देखील तुम्ही जोपासला पाहिजे. म्हणजे फक्त अभ्यास आहे की अभ्यास, चोवीस तास अभ्यासाचा विचार असं करून ते यश मिळत नसतं, कारण त्याच्यासाठी काही टेम्परामेंट वगैरे गरजेचे असतात काही गोष्टी ॲट the examination time वगैरे. तर सुरुवातीला तुम्ही म्हणजे आता न्यू कमर्स आहात तर काही काहींनी एक अटेम्प्ट किंवा दोन अटेम्प्ट दिलेले असतील, तर आता तुम्ही ही बाब लक्षात घेणं गरजेचं आहे की तुम्ही M P S सीची जी अभ्यासाची प्रक्रिया आहे आणि स्पर्धा परीक्षांची ओव्हरऑल जी आयोगाची प्रक्रिया आहे ती नीटपणे समजून घेणे सुरुवातीला गरजेचे आहे. तर अभ्यासाच्या प्रक्रियेचे तीन टप्पे आहेत सुरुवातीला. तर तुम्ही अभ्यासक्रम नीट समजावून घ्या सुरुवातीला. म्हणजे बरेचदा शिक्षक आपल्याला मार्गदर्शन करत असताना सांगतात की तुम्ही सिलेबस सुरुवातीला पाठ न करण्यापेक्षा तो समजून घेणं खूप गरजेचं आहे. कारण प्रत्येकाचे ग्रॅज्युएशन जे असते ते वेगवेगळ्या फील्डमधून झालेले असते. तर ग्रॅज्युएशनची जे सब्जेक्ट असतात आपले आणि इथं स्पर्धा परीक्षांचे जे सब्जेक्ट आहेत तर त्याच्यामध्ये खूप व्हेरिएशन असतं, त्यांच्याशी बरेच वर्ष आपला संपर्कही झालेला नसतो त्या विषयांचा. तर सुरुवातीला तुम्ही सिलेबस जो आहे, जो वाईडपणे आणि जो डेप्थपणे त्याला त्या सिलेबसला, तर तो पहिल्यांदा तुम्ही पार्ट वाईज त्याचा अनालिसिस जर केलं तर तुम्हाला ते पुढे फायदेशीर ठरू शकतं. म्हणजे आम्ही आमच्यातल्या सगळ्यांनी केलंयच असं नाही, पण जे अनुभव आले की जे समजा केलं असतं तर अधिक लवकर ते यश पदरी पडलं असतं. तर त्याच्यामुळे हे तुम्हाला सांगणे की तो सिलेबस आहे तो तुम्ही नीट पार्ट वाईज समजून घ्या आणि कुठं आपल्याला म्हणजे आपला आवडता सब्जेक्ट कोणता आणि नावडता कोणता, किंवा आपण कुठं कमी पडू शकतो किंवा कुठं जास्त पडू शकतो याचा तुम्ही नीट आधी अनालिसिस करून ते स्वतःच्या मान स्वतःपुरतं आहे, ते इतरांशी शेअर करायचं नाही ते तुम्हाला स्वतःचे अनुभव तुम्हाला स्वतःकडे ठेवायचे आहे. तर हे पहिल्यांदा तुम्ही करा सिलेबस. त्यानंतर तुम्ही ॲक्च्युअल जेव्हा अभ्यास सुरू कराल तेव्हा तुम्ही एक स्टँडर्ड रेफरन्स बुक सुरुवातीला वाचणं खूप गरजेचं आहे. का? कारण बाजारात जे अवेलेबल बरेचसे बुक्स असतात त्याच्यामध्ये फक्त शॉर्ट नोट्स टाईप तुम्हाला तो कंटेंट दिलेला असतो. तर तो स्पर्धा परीक्षांमध्ये नुसता तो नोट्स टाईप कंटेंट किंवा काही फॅक्च्युअल बाबी या उपयोगी पडतात असं नाही, कारण तिथं तुमचा इंटेलिजन्स आणि तुमचं टेम्परामेंट आणि त्याचबरोबर तुमचं किती सखोल तुम्ही अभ्यास केलेला आहे त्या अभ्यासक्रमाचे या सर्वच बाबी चेक होत असतात. ते तुम्हाला आत्ता नाही कळणार, तुम्ही दोन तीन जेव्हा अटेम्प्ट द्याल आणि तेव्हा तुम्हाला कळेल की किती स्पर्धा आहे वगैरे, ते तुम्हा तेव्हा तुम्हाला ते लक्षात येईल. पण हे जे आम्ही आज जे अनुभव सांगतोय याचा कुठेतरी तुम्हाला फायदा झाला पाहिजे हा त्याचा हेतू आहे. तर अभ्यासाची प्रक्रिया करताना काही स्टँडर्ड बुक्स वाचणे तुम्ही खूप गरजेचे आहे. रेफरन्स बुक म्हणजे ते तुम्हाला सगळे युनिक अकॅडमीचा जो स्टाफ आहे तो सजेस्ट करेलच, पण तुम्ही आधी ते वाचून घ्या एक सविस्तर पहिल्यांदा सुरुवातीला, आणि त्यानंतर तुमच्या आवडीनुसार म्हणजे मार्केटमध्ये बरीचशी पुस्तकं अवेलेबल आहे, तर स्टँडर्ड सिलेक्शन म्हणजे पुस्तकांचं सिलेक्शन ही देखील एक महत्त्वाची बाब आहे, कारण कंटेंट जो आहे सिलेबसचा तो त्याच्यातून मिस होता कामा नये असे मला वाटते. आणि त्यानंतर मग तुम्ही पी वाय क्यू जे आहेत म्हणजे प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स आहेत, म्हणजे एक तुमचा सहा आठ महिन्यापर्यंत अभ्यास झाला तर पी वाय क्यूच्या माध्यमातून तुम्ही तुमचा कॉन्फिडन्स बिल्डिंगसाठी त्याचा वापर करू शकता. तर तो कसा करायचा, आधी अभ्यास झाल्यानंतर कन्सेप्च्युअल अंडरस्टँडिंग झालेलं असतं तुमचं बऱ्यापैकी, एखाद्या वर्षामध्ये ते कन्सेप्च्युअल अंडरस्टँडिंग होणं अपेक्षितच आहे. आणि त्यानंतर मग जेव्हा फॅक्च्युअल बाबी जे असतात, फॅक्च्युअल डाटा जो असतो तो खूप वाईड आहे. म्हणजे कधी कधी असू असू शकतं की तुम्ही खूप सारे पुस्तकं घेतले आणि टेबलवर असे बंचेस करून ठेवले तुम्ही, तर त्याचा म्हणजे तुम्हाला बॉदरेशन येऊ शकतं नाही का. म्हणजे पहिल्यांदा तुम्ही जेव्हा अटेम्प्टला जाल की माझं हे वाचून नाही झालं, ते वाचून नाही झालं, असं खूप सारं बॉदरेशन येऊ शकतं. आणि हे अनुभवातून सांगतो, हे येतं सुरुवातीला.
तर तुम्ही आधी म्हणजे स्टँडर्ड जर पुस्तकांचा अभ्यास केला आणि तुम्हाला जे कुठं आपण कमी पडतो हे तुम्ही लक्षात घेतलं तर ते तुम्हाला खूप इझी जाईल अभ्यासाची प्रक्रिया. आणि त्यानंतर ॲक्च्युअल तुम्ही जो अभ्यास करता तर अभ्यास फक्त करून नाही चालत, म्हणजे पुस्तकं फक्त पाठ करणे किंवा फॅक्च्युअल बाबी पाठ करणे, तर तुम्ही क्वेश्चन पेपरचा जास्तीत जास्त सराव करणे गरजेचे आहे. कारण तुम्हाला फक्त आता म्हणजे प्रिलिमला फक्त तुम्हाला पास व्हायचे, म्हणजे इन व्हायचे मेन्ससाठी, पण मेन्सचा अप्रोच असा असला पाहिजे की तुम्हाला कट ऑफच्या वर लीड पाहिजे, तेव्हा तुम्ही कुठंतरी post class two class one पोस्टसाठी पात्र होऊ शकता, म्हणजे इंटरव्ह्यू आणि ते लीड तुम असं तुमचं दोन्ही धरून. तर त्याच्यासाठी तुम्ही म्हणजे जास्तीत जास्त क्वेश्चन पेपर सॉल्व्ह केले पाहिजेत. ते वेगवेगळ्या घाटणीचे असू शकतात, म्हणजे असं कोणी प्रेडिक्ट नाही करू शकत की आयोगाचा पेपर असाच येईल किंवा ह्याच बाबी त्याच्यामध्ये जास्त असतील, असं कोणी प्रेडिक्ट नाही करू शकत. तर तुम्ही क्वेश्चन पेपर हे वेगवेगळे सॉल्व्ह करा, पी वाय क्यू जे असतील त्याच्याशी जास्तीत जास्त मैत्री करा, म्हणजे त्याचा जास्तीत जास्त तुम्ही सराव करा, कारण आयोग कशा पद्धतीने क्वेश्चन पेपर सेट करेल हे तुम्हाला कळेल त्याच्यातून. आणि मग तुम्ही ते बाकीच्या क्वेश्चन पेपर जे सॉल्व्ह कराल त्याच्याशी ते लिंक कराल आणि तुमचा अभ्यास जो तुम्ही केलेला आहे, म्हणजे इतक्या वर्ष तुम्ही जो अभ्यास करणार आहात किंवा केलेला आहे आतापर्यंत, तर तो तुम्ही ॲक्च्युअल रिफ्लेक्ट झाला पाहिजे जेव्हा तुम्ही क्वेश्चन पेपर सॉल्व्ह करता. ते तुमच्या मार्क्सवरून तुम्ही सेल्फ अनालिसिस केलं पाहिजे, कारण तुम्ही सेल्फ अनालिसिस नाही केलं तर स्वतःशी प्रामाणिक नाही असं माझं मत आहे वैयक्तिक, की तुम्ही जर कमीपणा म्हणजे आपण इथं कमी पडतोय ना तर ते मान्य केलं पाहिजे की आपण ह्या सब्जेक्टमध्ये कमी पडत आहोत म्हणून. जर तुम्ही ते मान्य केलं नाही आणि तुमचा फक्त आवडीचा सब्जेक्ट आहे, पॉलिटिक्स आहे, हिस्ट्रीच आहे, तेच तुम्ही वाचत बसला तर बाकीचे सब्जेक्ट मग तुम्हाला कसे साथ देतील पेपरमध्ये, ते साथ नाही देणार. तर तुम्ही स्वतःच मध्ये आपण कुठं कमी पडतोय आणि म्हणजे आपण असं म्हणतो की पाषाणाला देखील आपण सतत हातोडे घातले तर तो फुटतो, तर विषयाचं तर काय आहे म्हणजे शेवटी तो अभ्यास आणि रिव्हिजननीच तो आपण क्रॅक करू शकतो किंवा तो पेपर किती हार्ड असला तरी तो टॅकल करू शकतो. तर काही बाबी म्हणजे क्वेश्चन पेपरच्या बाबतीत सांगायच्या झाल्या तर बऱ्याच वेळेला असं असतं की आपण एक मनामध्ये एक अशी हे करून गेलेलो असतो धारणा की नाही का असाच पेपर येईल, ह्याचं वेटेज एवढंच येईल, ह्या टॉपिकवर प्रश्न विचारायचे, हे पहिल्यांदा तुम्ही मनातून काढून टाका, कारण प्रत्येक वेळेला तो पॅटर्न चेंज होत असतो. म्हणजे इव्हन प्रिलिम्सचा असला मेन्सचा असला तरी तो पॅटर्न नेहमी चेंज होत जा आलेला आहे. आणि आफ्टर कोविडचे जर पेपर पाहिले तर सुरुवातीला दोन तास मेन्ससाठी जर पाहिलं गेलं तर सफिशियंट टायमिंग असायचं नाही का, इझिली पेपर अगदी पाच दहा मिनिटं राहायचे शेवटी. पण वीस आणि एकवीस आणि बावीसचे जर पेपर पाहिले आपण तर त्याच्यामध्ये टायमिंग हा खूप कमी पडतो. म्हणजे ॲक्च्युली कसं आहे ते पेपरमध्ये जवळजवळ ऐंशी ऐंशी नव्वद नव्वद पानांचे पेपर्स आता ते झालेले आहेत सगळे, तर टायमिंग हा खूप कमी पडत चाललेला आहे सध्या. तर त्या अँगलनी प्रिपरेशन करणं गरजेचं आहे. आणि पेपरमध्ये फॅक्च्युअल क्वेश्चन पंचवीस तीस प्रत्येक पेपरमध्ये असतातच, पण सेंटेन्स बेस म्हणजे आपण एलिमिनेशन टेक्निक वगैरे ज्याच्यात वापरायचे आहे ते क्वेश्चन जर जास्त प्रमाणात आले तर तुमची म्हणजे रिॲक्ट नाही झालं पाहिजे तुम्ही क्वेश्चन पेपरला. म्हणजे तुम्ही जेव्हा वाचायला घेता पहिल्यांदा उघडता, पाच दहा क्वेश्चन सुरुवातीचे हार्ड आले तर तुम्ही लगेच असं समज म्हणजे ग्रह करून घ्याल त्याच्याबद्दल की नाही हा पेपर अवघडच आहे, असं नाही ना. पाच दहा पेपर प्रश्न जरी सुरुवातीचे अवघड असले तरी पुढचे ऐंशी नव्वद तुम्ही टॅकल करू शकता ना, पण न बघता असा ग्रह करून घ्यायचा नाही. त्यामुळे एक्झामिनेशन हॉलमध्ये तुम्ही काय करताय, म्हणजे मला बरेच जण स्टुडंट्स वगैरे लायब्ररीमध्ये भेटतात की सर काय करू, असं कसं स्कोअर इम्प्रूव्ह करू मेन्सचा वगैरे नाही का, प्रिलिमला सिलेक्शन होते, मेन्सला फक्त होते. तर म्हणजे एक्झामिनेशन हॉलमध्ये तुमचं टेम्परामेंट कसं आहे आणि तुम्ही क्वेश्चन पेपरमध्ये कोणत्या अप्रोचनी बघताय याला खूप महत्व आहे. कारण तो जो दिवस आहे तो खरं मोहिमेचा दिवस आहे, तो लढाईचा दिवस आहे आपला. आणि त्याच दिवशी तुम्ही जर असे म्हणजे बाकीच्या गोष्टी बाकीचे विचार मनामध्ये आणणे किंवा ह्या बाबी प्रकर्षाने टाळल्या पाहिजेत तुम्ही. आणि अगदीच त्या दिवसापर्यंत अभ्यास करण्याची गरज नाहीये, म्हणजे नाही का तुम्ही जो अभ्यास केलेला आहे त्याच्यावर तुमचा विश्वास राहणं गरजेचं आहे. म्हणजे काही काही विद्यार्थी तर मी असे पाहिले की ते अगदी जी चेकिंगला जिन्यावर चढतात ते आणि असं पुस्तक घेऊन वाचतात ते, तर काही गरज नाही ना त्याची. म्हणजे तुम्ही इतक्या वर्ष अभ्यास केला त्याचा काय आहे, म्हणजे तुम्ही at the time of examination खूप स्टेबल राहणं खूप गरजेचं आहे. कारण तिथं तुम्ही जर हलला एका जरी पेपरला तीन दिवसामधल्या तर म्हणजे खूप नुकसान होऊ शकतं. म्हणजे तुमच्या केलेल्या मेहनतीचं म्हणजे चीज झालं पाहिजे, यासाठी ते तीन दिवस आहेत ते तुम्ही पूर्ण म्हणजे पहिल्या दिवसापासून ते शेवटच्या पेपरच्या शेवटच्या क्वेश्चनपर्यंत तुम्ही त्याच म्हणजे हिमतीने किंवा त्याच जिद्दीने आणि तेच टेम्परामेंट ठेवून तुम्ही ते पेपर टॅकल केले पाहिजेत, असं माझं मत आहे पर्सनली, म्हणजे अनुभवातून आलेलं. बाकी मग STRATEGYच्या बाबतीत सांगायचं झालं तर अशी कोणती STRATEGY नसते की जे तुमचे स्कोअर खूप इम्प्रूव्ह करणार किंवा हे करणार. ती STRATEGY तुम्ही तेव्हा ठरवायची असते. म्हणजे काही काही स्टुडंट्स असे करतात की मी मागच्या वेळेसचा अनुभव आहे मला की माझे मी मागच्या ऑल ऑफ the अबोव्हच केले असते, मग मला एवढे मार्क पडले असते, मग मी ह्यावेळेस तसंच करणार. अशी कोणती STRATEGY नसते की त्या पेपरमध्ये. ती ॲट the time तुम्ही जेव्हा क्वेश्चन पेपर पूर्ण रीड करता तो रीड करत असताना तुम्हाला ते काय जाणवेल, म्हणजे सगळेच क्वेश्चन तुम्ही लगेच मार्क करणं गरजेचं नाही जोपर्यंत तुम्हाला कॉन्फिडन्स येत नाही. ॲटलिस्ट ट्वेंटी पर्सेंट तरी आलं पाहिजे. फिफ्टी पर्सेंट असेल तर मग तुम्ही चान्सेस तर लगेच मार्क करू शकता तो. असं जर तुम्ही केलं तर ते कुठेतरी तुम्हाला फायदेशीर आणि एकदम स्कोअर बूस्ट करण्यामध्ये तुम्हाला त्याचा बराच फायदा होऊ शकतो. आणि तीन टप्पे आपले आहेत, प्रिलिमिनरी आहे, मेन्स आहे आणि मुलाखत आहे. तर तिन्ही टप्प्यांमध्ये म्हणजे तुम्ही एकदम असे फर्म राहिले पाहिजेत नाही का. तर प्रिलिमिनरीला तर हा एक सगळ्यात मोठा फिल्टरच आहे, म्हणजे म्हणजे असं म्हणलं तरी चालेल, it's not for selection but it's for rejection. म्हणजे जास्तीत जास्त मुलं रिजेक्ट म्हणजे एलिमिनेशनद्वारे त्याच्यातून मेन्सला म्हणजे लाखोंनी बसतात, चार लाख पाच लाख, आणि त्याच्यातले फक्त घेतात किती तर साधारण पाच हजार ते दहा हजार. म्हणजे आता बघितलं गेलं तेवीसला तर साडेचार हजार मुलांचं सिलेक्शन होणार आहे मेन्ससाठी. तर हे तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे. त्यामुळे प्रिलिमचा अर्धा अर्धा एक एक मार्क देखील खूप महत्त्वाचा आहे. आणि जेव्हा तुम्ही प्रिलिम्सच्या एक्झामिनेशनला सिली मिस्टेक कराल तेव्हा ते इतरांचा मार्ग मोकळा होऊन जाईल मेन्ससाठी जाण्यासाठीचा. तर तुम्ही कुठंतरी प्रिलिमिनरीकडे एक सिरियसली बघितलं पाहिजे आणि प्रिलिमिनरी एक्झामिनेशन क्रॅक करण्याचा, म्हणजे मी फक्त पहिली प्रिलिम क्रॅक नाही झालेलो, बाकी सगळ्या प्रिलिम्स मी क्रॅक केलेल्या आहेत राज्यसेवेच्या. पण जो कॉन्फिडन्स येतो ना पहिली प्रिलिम क्रॅक केल्यानंतर, तो तुम्हाला मग तुमच्या अख्ख्या प्रवासामध्ये म्हणजे पोस्ट निघस्तोपर्यंत तो तुम्हाला उपयोगी पडत असतो. त्यामुळे प्रिलिमिनरीकडे खूप सिरियसली बघणं गरजेचं आहे. कारण एकदा जर ठीक आहे तुम्ही मेन्स त्यावेळीच व्हा अशी अपेक्षा नसती, म्हणजे असती अपेक्षा पण झालंच पाहिजे असं नसतं. तर तुम्ही जर प्रिलिमिनरी काढली तर जो कॉन्फिडन्स बिल्डअप होईल तुमच्यामध्ये तो तुम्हाला कुठेतरी पुढे उपयुक्त ठरू शकेल. त्यामुळे प्रिलिमिनरीकडे खूप सिरियसली बघणं गरजेचं आहे. आणि त्याचा सिलेबस जो आहे तो असा खूप असा वरवरचा आपल्याला दिलेला आहे, म्हणजे मेन्सचा कसा डेप्थ आहे म्हणजे टॉपिक वाईज आहे, तर ह्याचा जो सिलेबस आहे तो तसा नाही आहे. तर तुम्ही पी वाय क्यू आणि इतर क्वेश्चन पेपर याचा अनालिसिस जास्त प्रमाणात केलं पाहिजे त्याच्यासाठी. आणि Current अफेअर जे मार्क आपल्या हातात आहेत ते सोडता कामा नये, एवढंच प्रिलिमिनरीच्या बाबतीत सांगेल. आणि मेन्सच्या बाबतीत जर सांगायला गेलं तर आपले G S one to G S four असे चार पेपर आणि परत descriptive पेपर असे आहेत. तर descriptive पेपरच्या बाबतीत म्हणजे त्याच्याकडे निघली म्हणजे दुर्लक्ष करणे किंवा कानाडोळा करणे हे खूप घातक ठरू शकतं. म्हणजे दोन्ही पेपर म्हणजे सुरुवातीचा descriptive असेल किंवा तो objective असेल, तर दोन्ही पेपरकडे कशा जास्तीत जास्त जेवढी आपली म्हणजे क्षमता असेल तेवढे जास्तीत जास्त मार्क घेण्याचा प्रयत्न करायचा. बाकी मग G S one to G S four हे जर पाहायला गेलं तर जी एस वनमध्ये हिस्ट्री, जॉग्राफी आणि ॲग्री आहे. तर फक्त हिस्ट्रीच करत बसणे जी एस वनचा अभ्यास करत असताना आणि जॉग्राफी आणि ॲग्रीकडे असं दुर्लक्ष करणे किंवा ॲग्री मला आवडतच नाही आणि मग मी ते करणारच नाही, मी ते ऑप्शनलाच सोडतो किंवा येईल ते येईल असं करून नाही चालणार. कारण पाच दहा मार्क जरी वर खाली झाले तुमचे तर तुम्ही डायरेक्ट स्पर्धेमधून आउट होऊ शकता. तर अशा सर्व विषयांचा होमोजिनियस स्टडी झाला पाहिजे. तुम्ही पार्ट वाईज करा, जी एस वनचे घ्या, त्याच्यात तीन सब्जेक्ट आहे, प्रत्येकाला काही वेटेज द्या, काही नियोजन करा तुम्ही, असं करा. पॉलिटीमध्ये पण जी एस टूमध्ये जी एस वन आणि म्हणजे पॉलिटी वन आणि पॉलिटी टू असे ऑलरेडी आपण पार्ट केलेलेच आहे. पॉलिटी वनमध्ये कॉन्स्टिट्यूशन आहे आणि पॉलिटी टूमध्ये बरेचसे लॉज, संस्था असे काही सगळ्या प्रकारचं ते आहे. तर त्याच्यासाठी पण असं टायमिंग तुम्ही द्या, एक सेट करा की वनसाठी एवढा आणि टूसाठी एवढा. आणि जी एस थ्रीच्या बाबतीत जर सांगायला गेलं तर त्याचा आवाका खूपच मोठा आहे, म्हणजे त्याच्यात आउट ऑफ बॉक्स जे म्हणतो आपण ते क्वेश्चन्स खूप मोठ्या प्रमाणामध्ये असतात. तर आउट ऑफ बॉक्ससाठी वर आपल्या सिलेबसमध्ये नमूदच आहे की त्याच्याशी रिलेटेड Current अफेअर्स करणं जरी देखील खूप अपेक्षित आहे. तुम्ही तर तुम्ही नुसते दोन तीन पुस्तकं घेतली, त्याच्यातला फॅक्च्युअल डेटा केला आणि जी एस थ्रीच्या पेपरला गेला असं नाही. आता जी एस थ्रीमध्ये तसं बघायला गेलं तर माझ्या राज्यामध्ये टॉप स्कोर आहे, म्हणजे वन ट्वेंटी स्कोर आहे माझ्या जी एस थ्रीमध्ये. तर त्याच्या बाबतीत मी काय केलं की जे जे आपले घटक आहेत, म्हणजे घटक नाही आहे, एच आरचे कोणते आहेत, एच आर डीचे कोणते, ते घटक त्याच्याशी रिलेटेड दोन तीन सिलेक्टिव्ह पुस्तकं म्हणजे रेफरन्स बुक असतील किंवा नोट्स टाईप असतील ती, आणि त्याच्याबरोबर जे जे मॅगझिनमध्ये त्याच्याशी रिलेटेड Current अफेअर्स आहे त्याचा प्रकर्षाने मी सराव केला जास्त, त्याच्याशी ते लिंक केले आणि तसा अभ्यास तो केला. नुसती दोन पुस्तकं घेतली आणि केला असा नाही केला, तर त्याचा कुठंतरी मला खूप फायदा झाला. आणि जी एस थ्रीच्या पेपरमध्ये एकदम म्हणजे शांत माइंडनी जर तुम्ही तो सोडवला, खूप मोठा पेपर असतो तो आणि होता पण बावीस सालचा, पण त्याच्यात खूप स्टेबल माइंडनी जर तुम्ही तो टॅकल केला पेपर तर नक्कीच त्याच्यामध्ये एक चांगला स्कोर आपला होऊ शकतो. आणि जी एस फोरच्या बाबतीत असं म्हणलं जातं की तो पेपरच म्हणजे स्कोअर करण्यासाठी नाही आहे असं म्हणलं जातं त्याच्या बाबतीत, पण तसं नाही आहे ते. म्हणजे इकॉनॉमिक्सच्या बाबतीत जर तुम्ही सांगितलं तर कन्सेप्च्युअल अंडरस्टँडिंग तुमचं खूप चांगलं पाहिजे. इकॉनॉमिक्सचं इकॉनॉमिक्सचं कन्सेप्च्युअल अंडरस्टँडिंग जर चांगलं असेल तर तो इझिली तुम्ही ऐंशी नव्वदपर्यंत त्याच्यात out of one one zero mark पाडू शकता. म्हणजे त्याच्यामध्ये फक्त सायन्सचं कसं आहे, सायन्स अँड टेकमध्ये केव्हा केव्हा काय होतं, खूप अनपेक्षित पेपर असतो तो, म्हणजे आउट ऑफ बॉक्स क्वेश्चन जास्त असतात. तर बेसिक कन्सेप्ट क्लिअर असल्या, अगदी काहीच म्हणजे आलं नाही तरी लिंक जरी लागली तुम्हाला तरी तुम्ही तो पेपर क्वेश्चन पेपर टॅकल करू शकता. आणि मुलाखतीचा टप्पा हा आपला शेवटचा टप्पा असतो, म्हणजे मेन्स क्लिअर केल्यानंतर. तर म्हणजे जेवढं बॉथरेशन घेतलं जातं तेवढं काही गरजेचं नाही आहे असं मी अनुभवातून सांगू इच्छितो. कारण शेवटी कसं आहे, तिथं सगळं पॅनल वाईज डिपेंड असतं, तुमचं किती वेळ घ्यायचा, काय काय क्वेश्चन वगैरे ते तुम्ही काय प्रेडिक्ट नाही करू शकत. हां, फक्त तुमचे जे एरियाज आहे मुलाखतीचे त्याच्यावर तुम्ही फोकस करू शकता. ते एरियाज जर तुम्ही नीट अभ्यास केला त्याचा तर तुम्ही इंटरव्ह्यू इझिली टॅकल करू शकता. फक्त पॉईंट असा इंटरव्ह्यूच्या ह्याचा की तुम्ही मेन्स क्लिअर झाला आणि इंटरव्ह्यू जास्त दडपण घेण्याची म्हणजे गरज नाही. खूप थोडंसं येतच दडपण, पण जास्त घेण्याची गरज नाही, कारण तुम्ही त्यांची म्हणजे स्टॅबिलिटी गरजेची आहे, माइंड स्टॅबिलिटी ती तुम्ही घालू शकता. बाकी मग सर्व गुरुजन वर्ग आपल्याला मार्गदर्शन योग्य ते करतच असतात इंटरव्ह्यूचं वगैरे वेळोवेळी. आणि म्हणजे जीवनात म्हणजे मला एकच सांगायचं आहे की आता स्पर्धा परीक्षा म्हणजे केवळ हे नाही जे मी सांगितलं अभ्यास वगैरे, तर तुमचं इतरही म्हणजे तुमचं प्रेशर हँडलिंग तुम्हाला व्यवस्थित जमलं पाहिजे. तर प्रेशर हँडलिंग नीट जमण्यासाठी तुम्ही असं काही म्हणजे तुम्हाला सवय असेल नसेल पण थोडा एक्सरसाइज करत जा. त्यानंतर ध्यानधारणा असेल, मेडिटेशन असेल, पंधरा वीस मिनिटं फक्त त्याला लागतात. पण त्यांनी जे आपला फोकस वाढतो किंवा अभ्यास करत असताना ते आपल्याला जाणवायला लागतं हळूहळू, एक महिन्याभराने दोन महिन्यांनी. म्हणजे आधी वाटतं नाही का काय अरे यांनी सांगितलंय काय याचा फायदा नाही, असं नाही, ते नंतर हळूहळू जाणवू लागतं आणि ते तुमचं रिफ्लेक्शन ते तुमच्या मार्क्समध्ये दिसू लागतं. आणि तुमची लाईफस्टाईल देखील तुम्ही थोडी म्हणजे कशी असेल ते माहीत नाही, प्रत्येकाची व्हेरी असेल, पण ती लाईफस्टाईल थोडी एक शिस्तबद्ध पद्धतीने ठेवली, म्हणजे पोस्ट आपली क्रॅक करणं हे आपलं उद्दिष्ट आहे मेन. तर लाईफस्टाईलमध्ये थोडे चेंजेस केले, व्यवस्थित झोप घेतली, आहार विहार तुमचा चांगला असेल तर त्याचा फायदा तुम्हाला नक्कीच स्पर्धा परीक्षांमध्ये यश मिळवण्यासाठी होऊ शकतो. आणि बाकी मग तुमच्या काही ॲक्टिव्हिटीज असतील किंवा हॉबी असतील त्या तुम्ही थोडेफार वेळ एक अर्धा तास काढून दिवसातला वगैरे करू शकता. आणि अभ्यासाचं दिवसाचं डेली लिमिट म्हणला तर त्याला अशी कुठं मर्यादा नाहीये, म्हणजे नाही का एवढ्याच वेळ केला पाहिजे, दहा बारा तासच केला पाहिजे. जो काही अभ्यास तुम्ही कराल, सहा तास कराल, पाच तास करा, चार तास करा, पण तो प्रोडक्टिव्ह असला पाहिजे, म्हणजे क्वालिटेटिव्ह असला पाहिजे. नुसतंच वाचत आपली पानं सुटलाई, शंभर दीडशे पानं वाचली ते आणि काय ते व्हॉलाटाईल, ते निघून गेलं घरी, लायब्ररीतून घरी असो, तर त्याचा काही उपयोग नाही. थोडी पानं वाचली आणि त्याच्यावर चिंतन मनन तुम्ही केलं सातत्याने तर ते तुमच्या डोक्यामध्ये एकदम फीड होईल, परत काय वाचायची तुम्हाला गरज पण नाही.
म्हणजे व्यक्तिनिहाय हे व्हॅरी होऊ शकतं, पण ह्या बाबी लक्षात घेतल्या पाहिजे सुरुवातीच्या कालावधीला. नंतर मग एकदा तुम्ही एकदम मास्टर झाला की मग दोन दोन तीन तीन विषय पण तुम्ही एकत्र <laughs> करू शकता बाजूला पुस्तक घेऊन. ते म्हणजे येतच ते आपोआप, ते काही वेगळं सांगायची गरज नाही. आणि फक्त एवढंच म्हणजे सांगू इच्छितो की मी जीवनात चांगल्या गोष्टी त्यांना मिळतात की जे वाट बघत असतात, फक्त वाट बघत बसणे, मग ते वेळ घालवणे वगैरे, चांगल्या गोष्टी मिळतात. पण अधिक चांगल्या गोष्टी कोणाला मिळतात तर जे प्रयत्न करतात. आणि सर्वोत्तम गोष्टी ज्यांना मिळतात, जे त्यागपूर्वक परिश्रम करून आणि स्वतःच्या प्रयत्नांवर अतूट विश्वास ठेवतात, त्यांना ते सर्वोत्तम आणि ते नेत्रदीपक यश प्राप्त होत असतं. तर हेच मी तुम्हाला सांगू इच्छितो की स्वतःवर विश्वास ठेवा आणि तुम्ही जो निर्णय घेतलेला आहे आता M P S C कडे वळण्याचा, तो खूप धाडसी निर्णय असतो, तो कोणालाही जमतोच असं नाही आणि त्याच्यावर ठाम राहणं देखील गरजेचं आहे. तर तुम्हा सर्वांचे याच्यासाठी मी अभिनंदन करतो आणि परत एकदा युनिक अकॅडमीच्या सर्व परिवाराचे मी आभार व्यक्त करतो आणि माझे मनोगत संपवतो.
Thank you Dhairyashil.